राहू द्यायला पाहिजे इथं असा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण आस्थानगरी या ठिकाणी आलो आहे. इथं झाडावरती बघू शकता एक धामण साप आहे, इंडियन रॅट snake. लहान आहे, जास्त मोठा पण नाही आहे. घेऊयात करून रेस्क्यू. बिनविषारी साप. काय नाव होतं आपलं?
नागेश काय
नागेश काळे यांच्या इथे आलो आपण. यांनी सकाळी सकाळी हा साप बघितला आहे. सोडू का?
हम्म. धर.
राहू द्यायला पाहिजे इथं हा साप.
पायाला.
नाही तसं राहू द्या, काय अडचण नाही. म्हणजे बिनविषारी साप आहे आणि असे साप असले ना तर विषारी सापाची भीती राहत नाही यायची. आता सकाळी सकाळी कवळवून खायचा. धामण आहे आणि सगळ्यात जास्त उंदीर खाते हा. नाही भीती नाही काही त्याच्यापासून.
हा, पण ते घासले घाबरतात.
नाही, दूर समोर जाऊन सोडून देऊन थोडं काय अडचण नाही.
हा चालते.
नाही काय, कारण की बिनविषारी.
लहान आहे का नाही? हा
हा लहान.
तरी असेल ना 5-6 महिन्याचा का जास्त?
हो, एखाद्या वर्षाचा आहे.
हे काही फुलामुळे जातं तसं काय नसतं.
बिनविषारी साप ठेवायला पाहिजे. नाही नाही, आता पक्षाचे अंडी वगैरे पिल्ले गिल्ले सकाळी कोवळून खायसाठी धामण झाडावर राहतेच शक्यतो. मग तुम्ही लाल म्हणले नंतर फोट टाकला रस्त्यात, म्हणून जाऊ द्या म्हणलं.
नाही पाहिलंच नव्हतं मी घरात झोपलो काय यायचं. 10 म्हणल्यावर मग येत नाही का तुम्ही?
धामणीपासून काहीच भीती. हा,
नाही, तसं काही अडचण नाही, येतो आम्ही, पण मग आवश्यकता नाही होतो असतो.
10 म्हणल्यावर येत नाही का? हा म्हणजे हा
धामण म्हणजे राहिलीच पाहिजे, या सापापासून काहीच भीती नाही.
त्याच्याकडून भीती नाही म्हणून.
सगळ्यात जास्त उंदीर खाणारा हा साप आहे.
हा सावध नाही.
चावतात, सगळे साप चावतात.
चालतं.
त्याला भीती नाही ना आता काही, भीती असल्यावर चावणार. बघू शकता मित्रांनो, पोटाला हा साप पिवळा असतो. ओळखायचं कसं बघू शकता, पोटाला पूर्ण पिवळा, तोंड निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा, ही या सापाची ओळख आहे. बघू शकता, बिनविषारी साप आणि लांबीला खूप मोठा असतो. हा लहान आहे, एखाद वर्षाचा पिल्लू असेल हे.
इंडियन रॅट snake सर्वात जास्त उंदीर खाणारा साप, शेतकऱ्यांचा मित्र मानला जाते या सापाला. वर्षाला 1 लाख उंदरांवर नियंत्रण राहते या सापामुळे.
चालेल.
चालेल.
खिशात टाकूनच नाही आणलं.
नाही, धावण चावते ती.
ते योग्य नाही. चालते का?
द्या त्याच्या हातात त्या. समोर नेऊन सोडूनच द्यायचे आपल्याला ते. झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला सानिध्यात सोडून द्याव्यात. तर मित्रांनो, आता जो आपण धामण saap rescue केला होता त्याला इथे रिलीज करत आहोत. धामण साप, इंडियन रॅट snake, हिंदीत नाव घोडापचाड. इथे जस्ट रेस्क्यू केला होता, त्याला आस्थानगरीमध्ये सोडून देत आहोत. द्या सोडून.
खड्ड्यात चालली.